Hello guys, welcome to my YouTube channel. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राचा आवडता स्नॅक्स म्हणजेच कोथिंबीर वडी. प्रथम आपण त्यासाठी वाटण करून घेऊयात. प्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, मिरची, जिरं, चवीनुसार मीठ टाकून हे मिश्रण बारीक करून घेऊयात. चला तर मग सुरुवात करूया कोथिंबीर वडी बनवायला. एका भांड्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये लाल तिखट टाकायचे, धना पावडर टाकायची, कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि बेसन टाकून ते सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून ते सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं आहे. चहा, गप्पा आणि kothimbirvadi is the best combination. ही वडी आहे महाराष्ट्राची क्रिस्पी क्रश. तुमच्याकडे पण आहे का अशी कोणती रेसिपी? माझ्या लहानपणीच्या आठवणीतील एक गोष्ट सांगते. पावसाळ्यात शाळेतून आलो की आई लगेच गरमागरम कोथिंबीर वडी तयार करायची आणि आम्ही भावंड अजून ताटात पडायच्या आधीच खायला लागायचो. मग आईचा राग आणि आमचा आनंद दोन्ही एकत्र. आणि मला तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट सांगायला खूप आवडेल की माझी आई एक उत्तम सुगरण आहे. तिला वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस खूप छान बनवता येतात. आम्ही कधीच जास्त हॉटेलमध्ये जात नाही, कारण माझी आई हॉटेलची टेस्टच आम्हाला घरी देते. आणि मला हेही माहिती आहे की सर्वांच्याच आया खूप छान सुगरण असतात. सगळ्यांना खूप छान मस्त जेवण बनवता येतं. प्रत्येकाला एक प्राऊड फील होत असतं ना, तसंच मला माझ्या आईबद्दल खूप प्राऊड फील होतं. आणि एक आईच असते ना जी आपल्या इच्छा, आकांक्षा सगळ्या पूर्ण करत असते. तुम्हाला तुमच्या आईच्या हातची आवडणारी फेवरेट डिश कोणती कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला कोथिंबीर वडीबद्दल 2-3 छान टिप्स देते. पहिली टिप अशी आहे की कोथिंबीर वडीचा रंग आणि चव छान यावी असं वाटत असेल तर कोथिंबीर जास्त वेळ पाण्यात भिजवू नका. आणि दुसरी टिप अशी आहे की थोडीशी तिळाची पावडर टाकली तर फ्लेवर अप्रतिम येतो. And the last one is, तुम्हाला जर ऑइल कमी वापरायचं असेल तर तळण्याऐवजी एअर फ्रायरमध्ये पण करू शकता. तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण एका भांड्याला तेल लावून ते सर्व मिश्रण सर्व बाजूने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे आणि मग वडी मस्तपैकी 15 मिनटं शिजवून घ्यायची आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने वडी शिजवत असतं. मी वडी डायरेक्ट कुकरमध्ये शिजवत आहे. काही जण टोपात शिजवतात.
कुकरमध्ये 3-4 शिट्ट्या घेतल्या तरी वडी व्यवस्थित शिजते, अजिबात कच्ची राहत नाही आणि आपला जास्त वेळही जात नाही. तुम्ही कोथिंबीर वडीमध्ये अजून काय काय घालता? किंवा कोणाला कधी कधी बटाटा घालून पण आवडते कोथिंबीर वडी. ही रेसिपी इतकी सोपी आहे की तुम्ही बनवत असताना शेजाऱ्यांना वास येईल. आणि मग चहा तयार ठेवायला विसरू नका बरं का. बघू शकता आता तुम्ही आपली वडी शिजून तयार झालेली आहे. आता आपण त्याला चौकोन शेपमध्ये कापून घेऊयात. कापून झाले की छान तेलामध्ये तळून घेऊया. ही वडी फक्त चटणीसोबत नाही तर ब्रेडमध्ये सँडविच म्हणून किंवा दह्यात भिजवून वडी चाट म्हणून पण मस्त लागते. घरात एकदा काही वडी केली की संध्याकाळचे क्षण अजून सुंदर होतात. तुम्ही पण हा अनुभव घ्या आणि आवडल्यास रेसिपी नक्की शेअर करा. ताजी कोथिंबीर, बेसन, मसाले आणि थोडं प्रेम. तर अशी बनवा ही कोथिंबीर वडी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही किती वड्या खाल्ल्या. चहा तयार, वडी तयार आणि मी पण तयार. तुम्ही पण या. कोथिंबीर वडी म्हणजे महाराष्ट्राचं प्राईड, गावरान चवीतलं खास स्नॅक्स. कोथिंबीर वडी तळताना जो वास येतो, आ हा हा, शेजारचे येऊन बेल वाजवतील. हे बघा, गरमागरम कोथिंबीर वडी तयार. चहाच्या कपासोबत किंवा संध्याकाळच्या गप्पांसोबत हा स्नॅक्स म्हणजे स्वर्गीय अनुभव आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching. Bye bye.